पाहिले ह्या वेळेस यात्रेतली मजा आली ना?
हो ना, मला ते कानातले लय आवडले होते.
मी तुला म्हणत होते घे म्हणून, तूच ऐकलं नाही.
अगं किती महाग होते ते, बाजारात तीस रुपयाला भेटतात.
हो ते बी आहे म्हणा.
पायल, हे पायल,
काय झालं आजा, एवढ्या जोरात कशाला हाका मारतोय?
मला तुझ्याशी बोलायचंय.
नंतर बोलू, मी येते थोड्या वेळात माळावर. आणि मी पण तुझ्यावर चिडली आहे.
हा आता तू चिडणारच ना, तुला माझा राग येणारच.
काय झालं आजा, असं का बोलतोय?
ए पाहिले, सगळे लोक आपल्याकडे बघतायत, चल लवकर.
आजा तू माळावरती जा, मी येते लगेच. उगा आप्पांनी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल.
हा बघू देत, तू प्रेम करते ना माझ्यावर, मग कशाला घाबरती? मी नाही घाबरत, येऊ दे कोणी पण.
तुला नाही माहित का मी तुझ्यावर किती प्रेम करते ते?
हा हा माहिती आहे प्रेम करते माझ्यावर.
ए पाहिले, तुम्ही बसा इथंच बोलत, मी जाते. कोणी बघितलं ना तुझी बी वाट लागेल आणि माझी बी.
आजा मी येते थोड्या वेळात माळावर, आपण तिकडं बोलू.
माळावरती नाही, थांब, मला इथेच बोलायचंय. थांब की. पाहिले पाहिले, थांब, मला बोलायचं तुझ्याशी.
मी येते म्हंटल ना, एवढं कशाला चिडतोय?
तुला आत्ता बोलायला काय प्रॉब्लेम आहे? हा आलं माझ्या ध्यानात, तुला ते इजाला भेटायला जायचं असेल ना, म्हणून तुला माझ्याशी बोलायचं नाही.
आजा काही पण बोलू नको.
खरं तेच बोलतोय, म्हणून तू तुझी एवढी नाटकं चालू आहे ना.
कसली नाटकं, मनाला येईल ते बोलू नको आजा.
आता तुला माझं बोलणं कडूच वाटणार आणि ते विजाचं बोलणं बरोबर गोड गोड वाटणार. हा हीच झक मारायची होती तर कशाला प्रेम केलं माझ्याबरोबर?
आजा तू काय बोलतोय तुझं तुला कळतंय?
चांगलंच कळतंय मला, मी काही कुकुलं बाळ नाही न समजायला. दोन दिवस झालं तो विजा गावात आलाय तर त्याच्याबरोबर काय फिरती, गुलू गुलू काय बोलती, जत्रेत काय आईस्क्रीम घेती, बांगड्या भरून घेती. तुला दोन मिनिटं तरी भेटलं का माझ्या संग बोलायला?
तुझ्या याच गोष्टीचा राग येतोय मला. दोन दिवस झाले यात्रेला, मला काय घेऊन दिलंस तू ना, मला भेटायला आलास.
काय मी भेटलो नाही? अगं तुला टाइम होता का? कसं असेल ते विजय बरोबर नुसती फिरत होते ना तू गावात.
आजा अरे विश्वास ठेव माझ्यावर. खरं तर मी जाणार पण नव्हते, पण कोमल बोलली म्हणून मी गेले. पाहिजे तर विचार तिला.
आजा मीच घेऊन गेले होते तिला.
ए तू काय बोलू नका, तुला तर आमचं प्रेम देखवतच नाही.
ए आजा, उगा तिचा राग माझ्यावर काढू नकोस हा. ए पाहिले, ह्याचं डोकं फिरले, चल जाऊया आपण.
ए तू निघ इथून चल,
आजा माझ्यावर येऊ नकोस हा, उगा पाहिलीये म्हणून शांत बसलीये, नाहीतर दाखवीन तुला माझा इंगा.
आजा मी खरं बोलतीये, मी नव्हते जाणार यात्रेत त्याच्यासोबत, कोमल बोलली म्हणून गेले मी.
मला नाही बोलायचं तुझ्याशी.
आजा अरे बोल ना माझ्यासोबत.
बघ त्या आजीला काहीतरी किंमत आहे का तुझी? इथं थांबून रडून काही उपयोग नाही आता. चल.
पायल भात दे. पायल तू द्या आहे का? तुला भात द्यायला सांगितलंय, तुला डाळ वाढली, तू लक्ष कुठे?
चुकला आप्पा, थांबा.
बस बस बस.
आप्पा मी जरा बाहेर जाऊन आले, माझं कोमलकडं काम होतं.
हा ये जाऊन लवकर लवकर ये.
आलेच. आजा आजा आजा,
हे जा, काम करतोय दिसत नाही का?
दिसतंय किती काम करतोय ते. हे बघ, मी तुझ्या आवडीची चिक्की आणली आहे.
आणली ना, आता खा तू आणि जा इथून पळ.
आजा राग सोड ना. हे बघ, तुझ्या आवडीची चिक्की आणली आहे.
जा का, तुला सांगितलं ना एकदा, मला बोलायचं तुझ्या संग.
ती बघ पाहिली, ती रडते का?
आता मला काय माहिती कशाला रडते. चल तिला जाऊन विचारू.
चल चल.
ते पायल
काय झालं, का म्हणून रडतेस तू?
काय नाही,
काय नाही, माशी रडते कशाला?
काय नाही झालं मला, जाऊ दे.
अगं तू आम्हाला काहीतरी सांगितलंस तर काहीतरी मार्ग निघाल ना त्याच्यावर. तुझा आप्पा काय बोलला का तुला?
आप्पा कशाला काय बोलल.
आप्पा बोलला नाही मग झालंय काही?
हे अरे शांत बसू तिला.
आजा
आजा, आजाचं काय झालं?
आजा माझ्याशी बोलत नाही.
या आजाला किती वेळा समजून सांगितले हा, अरे तो विषय डोक्यातून काढून टाक,
हा ना,
तरी अजून तोच विषय त्याच्या डोक्यात आहे. बरं पाहायला ऐक, तू माळावरती जा, आम्ही आजाला तिथंच घेऊन आलो.
हा
मग जे काय असेल ना आपण तिथंच क्लिअर करून टाकू.
चालतंय, आणि तू रडू नकोस, जा तू.
जा, आणि त्या कोमलला पण तुझ्या बरोबर घेऊन जा.
हा.
यान रडू नको रे. बरं जा.
पाहिले नकोस ना ग रडू, किती रडते अजून? बघितलं ना त्याला काहीतरी किंमत आहे का तुझी? मी तुला आधीच सांगितलं होतं विजयाच चांगला आहे, तू ऐकलंच माझं? बघ आता काय केलं त्याने.
हे आज्या बघ त्या पायलीकडे, अजून रडत आहे इथं. अरे आता तरी बोल.
अरे रडू दे रे. तुला जर एवढा पुळक्यात असेल ना तू पुस तिचं डोळं.
हे आजा, तू नको आमच्यावर राग काढू. ती पाहिली बघ किती रडत्या, त्याच्याशी बोलून घ्या आधी.
अरे रडू दे, मगरीचे अश्रू आहे सगळे तिचे. मला नाही बोलायचं या धोकेबाज बरोबर.
मी धोकेबाज? मी? अरे एवढं प्रेम केलं तुझ्यावर आणि एवढ्याशा गोष्टीवरून तुम्हाला असं बोलतोय, हेच का तुझं प्रेम?
पाहिले, अगं जीवापाड प्रेम केलं होतं मी तुझ्यावर, पण तू विश्वासघात केला माझा. मला नाही राहायचं या रिलेशन मध्ये. जा तू त्या विजाकडं, तुझा माझा संबंध संपला.
ए आजा, ऐकून तर घे तिचं काय म्हणतेय ती. आणि तुला तिच्यावर शेवटपर्यंत प्रेम करायचंच नव्हतं तर कशाला फसवलंस पायलीला?
हे कोंबडे, आजा नाही फसवलं, पाहिलेनच फसवलं त्याला. आणि सगळ्या पोरी अशाच असत्यात.
ए चोचा, तुमच्यासारखी पोरं आहेत ना ते फक्त पोरीला फसवू शकतात, कधीच शेवटपर्यंत त्याच्यावर प्रेम करू शकत नाहीत, कारण त्यांना कधीच एका पोरीवर प्रेम होऊ शकत नाही.
हे पोरीच अशा असत्यात, आधी गुडूगुडू बोलते ना आणि परत देत्या सोडून. तू नको आम्हाला शिकवूस.
पोरांना शंभर पोरी पाहिजे असतात एकत्र. आणि तू शांत बस, आता विषय काय चालू आहे आणि तू बोलतोयस काय?
हम्म, जा.
ए कोमले, जाऊ दे, ह्याला राहायचं नाही ना माझ्यासोबत तर मला पण नाही राहायचं ह्याच्यासोबत. आणि मला पण वैताग आलाय ह्या सगळ्याचा. नातं हे विश्वासावर टिकतं आणि ज्या नात्यात विश्वास नसतो ना ते नातं टिकत पण नाही. मला पण नाही राहायचं तुझ्यासोबत. ब्रेकअप.
नमस्ते. तर मित्रांनो, माझं खेडेगावचा शेवटचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कळवा. माझं नाव पूजा गंगणे आणि तुम्हाला कोंबडल कोंबडीचं कॅरेक्टर कसं वाटलं ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
नमस्कार, माझं नाव करण भोसले. मी आज्याच्या भूमिकेत तुम्हाला कसा वाटलो ते कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार, मी मयूर कुंभार. मी चोच्याच्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला कसं वाटलो ते नक्की सांगा.
नमस्कार, मी मंगेश दगडे. मी अख्ख्या अख्ख्याचं कॅरेक्टर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा.
नमस्कार, मी मृणाल लोहार. तुम्हाला पायलचं कॅरेक्टर कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि अजून जरी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
कमेंट करा.
शेअर करा.
आणि thank you so much.
धन्यवाद. माझं खेडेगावच्या नावानं, माझ्या खेडेगावच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं.
Thank you.